हॅलो.
हॅलो ताई.
हां, बोला ताई.
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
मी हिंगोली जिल्ह्यातून बोलत आहे.
हां, बोला ना.
अ, माझ्या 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 मुलीने अनुभव शेअर केला होता.
केला होता का?
हां.
अच्छा. हां, हां.
झाला ते कोरोना कोरोनामध्ये मी खूप आजारी पडले होते.
बरं. हां, हां.
होता. अक्षरशः इतका म्हणजे खूप अं, पहिले आधी ॲडमिट होते वाशिमला.
अच्छा. हां, हां.
मग तर तेव्हा मला असं सकाळी चार वाजता स्वप्न पडलं असं, की स्वामी म्हणजे आले दुसऱ्याच्या रूपात.
हं. हां. हं. हां, हां, हां.
असे पडलेले दिसून राहिले असे.
हां, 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 हां.
मी असे म्हणाले, की मला कोणीतरी हात द्या, मला उठवा कोणीतरी.
नाही. हां, हां, हां.
तर अ, एकदम ते काका म्हणू लागले मला की हे तू तुझ्या मनानं उठ म्हणे.
हां.
तुला उठवणार नाही म्हणे, उठ.
अरे बापरे! हां, हां, हां.
ते रागात बोलले मला.
अच्छा. हां.
मी म्हटलं मला असं काहून म्हणत आहे बरं, मग कशी तरी मी उठले आणि मग जा घरी.
हां, हां. हां, हां.
आता घरी जा.
अच्छा. हां.
मला इतका कंटाळा आला, म्हणजे तेव्हाच मला एकदम जाग आली.
हां.
आणि मी माझ्या मुलीला फोन करून पण सांगितलं, पूजा मला मला काहीच होणार नाही, तू टेन्शन घेऊ नको.
हां. हां. हं, हं, हं.
मला स्वामींनी सांगितलं, तू घरी जा.
हं, हं, हं.
म्हणजे मला आलं लक्षात ते, की हे स्वामीच होते.
हो. अरे वाह! बघा ताई.
एवढा अनुभव मला आणि मग पुढे तसंच घडलं ताई.
हो ना?
इतकी म्हणजे इतकी सीरियस झाली होती. डॉक्टर दहा टक्के गॅरंटी दिली होती.
अरे बापरे! अय्या! हो?
हां, नांदेडला ॲडमिट होते. ते ब्लॅक फंगल्स वगैरे असतात ना, ते मला ते ऑपरेशन वगैरे झालं.
हां, हां. हं, हं, हं. हं.
खूप म्हणजे खूप अशी एकदम हे झाली होती मी.
हं.
पण त्यातून एक स्वामींनी मला अ, आधी सांगितलं की तुला तुझं सावरायचं.
बापरे!
कोणी सांगणार नाही.
खरंय, खरंय.
हा एक मला स्वामींनी अनुभव दिला आणि आणखी आम्ही आमच्या गावात आम्ही आरती करतो मारुतीच्या मंदिरात.
बाप खरंच. हां, हां, हां.
स्वामी रविवारी करतात.
हां.
तर मग त्या वर्षी अ, आमच्याकडे आरती आली ती.
अरे वाह!
तर माझी लहान सून अ, म्हणजे नवीनच होती.
हां, हां, हां.
तर अ, मी म्हटलं बाई आपल्याला नाही का स्वामींचा नैवेद्य घेऊन जायचा.
हां.
ते स्वामींचा सप्ताह असतो ना.
हो.
पहाटेच आली आरती आम्हाला आणि स्वयंपाक करायला बसली.
हां. हां.
गॅ म्हणजे आमचा अ, गॅस असा अ, होता टेबलवर राहते.
हां, हां, हां.
ओटा वगैरे काही नाही आहे आणि ती अशी खाली बसली स्वयंपाक करायला, कुकर लावला तिनं.
हं. हां. हां, हां.
अ, पुरणाची डाळ वगैरे टाकली आणि ती खाली काय करत बसली आणि आम्ही असं बाहेर बसलो म्हणजे अ, बैठकीत असं बाजूलाच.
अरे बापरे! हं. हां, हां.
की अ, माझी मोठी सून, मी, मुलं सगळे आम्ही बसलेलो होतो आणि एकदम एवढा आवाज झाला.
हां. हां. हां.
कुकर फुटला आमचा.
अय्या!
आणि बाहेरच्या बाया आल्या.
अचानक?
आणि आम्ही मी म्हटलं बाई एवढा आवाज आला, कोणाच्या घरी काय झालं?
बाप! हां.
तर मग आम- माझी मोठी सून वाकून पाहते.
हां.
ती म्हणते, अरे बापरे आई आपलाच कुकर फुटला, अगं शुभांगी उठ म्हणे.
बापरे!
फुटला. आणि तिला काहीच झालं नाही.
हां.
असं पाटी होती आमच्या घरी. आता खेड्यातले घर म्हणल्यावर पाट्या वगैरे राहतात ना.
हो.
पाट्यावर पाट्यावर भांडे ठेवले होते. ती सगळी भांडी पडली, पाटी पडली, कुकर फुटून बाजूला पडलं आणि कुकरचं झाकण वगैरे सगळं अस्ताव्यस्त पडलं.
हां. ओह! बापरे!
त्यातली डाळ वगैरे सगळं गेलं. पण माझ्या शीत पण पड लागलं नाही तिला.
आई गं! बघा, किती स्वामींची कृपा ताई.
म्हणजे काही एवढा एवढा अनुभव आम्हाला आला. त्या दिवशी आज जर तिच्या डोक्यात काही पडलं असतं तर काय झालं असतं, काय होत होतं.
हां. काय केलं असतं? खरं आहे ताई.
करून करून पुन्हा मग आम्ही स्वामीची इच्छा, आमचा अक्षरशः गॅस पण फुटला.
हं.
स्वामींनी परीक्षा किती घेतली.
बघा ना, गॅस पण फुटला?
शेगडी पण नाही, गॅस म्हणजे शेगडी पूर्ण शेगडी.
हो ना, गॅसची शेगडी. हो.
मग एका शेगडीवर परत तिने स्वयंपाक केला साडेदहा पर्यंत.
हां.
बरोबर दहा साडेदहाला आम्ही गेलो आरतीला.
हां. हां, हां.
तिथं मग मी अशी सहज एका बाईला आणि त्या सेवेकरीला म्हटलं बाई आम्हाला उशीर थोडा वाटते मला झाल्यासारखा, पण आमच्या घरी अशी अशी घटना घडली.
हं. हां. हां.
तर ती म्हणे बापरे म्हणे एवढ्या ह्याच्यातून तुम्हाला काय मिळालं? हो काहीच झालं नाही. आणि मग तिनं तर आरती घेतली ना. तर
हां.
तर मग ते दुसरे सेवेकरी दादा बाहेर गावून येतात ना, हं, तर मग ते म्हणे तुम्ही शेअर करा म्हणे ताई हा अनुभव.
बघा. हां, हां. हो, केलंच पाहिजे ना ताई. एवढं तुमचं संरक्षण केलं.
हो एवढे खूप अनुभव आले आम्हाला स्वामी.
खूप छान ताई. सुंदर अनुभव. मी शेअर करते हां ताई.
हो ठीक आहे.
श्री स्वामी समर्थ ताई.
स्वामी समर्थ. हं.